ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. दहा हजाराची लाच घेताना कामगार कार्यालय निरीक्षक जाळ्यात. निपाणीत लोकायुक्त विभागाची कारवाई. निपाणी कामगार निरीक्षक कार्यालयावर लोकायुक्त विभागाने कारवाई करत दहा हजाराची लाच घेताना निपाणी कामगार कार्यालय निरीक्षक नागेश कळसप्पण्णावर यांना रंगेहात पकडलं. त्यांना लोकायुक्त विभागाच्या अधिकाऱ्यांनी अटक करून त्यांची हिंडलगा कारागृहात रवानगी केली आहे.
याबाबत लोकायुक्त अधिकाऱ्यांनी दिलेली माहिती अशी की, बोरगाव येथील पान मसाला कारखान्याचे मालक राजू पाछापुरे यांच्या कारखान्यात असणाऱ्या कामगारांच्या कागदपत्रात काही त्रुटी आढळून आल्या होत्या. या प्रकरणी राजू पाछापुरे यांना कामगार निरीक्षक नागेश कळसन्नावर यांना नोटीस देऊन योग्य माहिती व कागदपत्रे सादर करण्यास सांगितलं होतं. अन्यथा या प्रकरणी दहा हजाराची मागणी केली होती. याबाबत राजू पाछापुरे यांनी लोकायुक्त विभागाकडे तक्रार दाखल केली होती. त्यानुसार लोकायुक्त विभागाचे डीवायएसपी भरत रेड्डी यांच्या नेतृत्वाखालील पोलीस निरीक्षक व्यंकटेश एडहळ्ळी, संगमेश होसमणी यांच्यासह आलेल्या अधिकाऱ्यांनी सोमवारी निपाणी येथील माने प्लॉट येथील विवेकानंद कॉलनीमध्ये असणाऱ्या निपाणी कामगार निरीक्षक कार्यालयावर सापळा लावला होता. सहा वाजता सायंकाळी कार्यालयातील इतर कर्मचारी बाहेर गेल्यानंतर राजू पाछापुरे हे सदर लाचेची रक्कम देण्यासाठी कार्यालयात आले असता लोकायुक्त अधिकाऱ्यांना त्यांना रंगेहात पकडून अटक केली. रीतसर पंचनामा करून त्यांना हिडलगा कारागृहात पाठवण्यात आलं आहे. निपाणी तहसीलदार कार्यालयातील उपतहसीलदार असलेल्या बोंगाळे व सत्ती यांच्या कारवाईनंतर पुन्हा एकदा कामगार निरीक्षक कार्यालयात भ्रष्टाचाराचा पर्दाफाश झाल्याने निपाणी सरकारी कार्यालयात होणारा भ्रष्टाचार चव्हाट्यावर आला आहे. कारवाईमुळे नागरिकांमधून समाधान व्यक्त होत आहे. MAHANKARYA NEWSसाठी गौतम जाधव, निपाणी.